नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आमच्या स्टोरी टाईम विथ टी या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण ऐकतोय कथा अनोळखी या वळणावर भाग आठ. मागच्या भागात आपण बघितले होते, अजयला विवेकने अभिनंदन केले आणि एक वेळ मेघनाकडे बघून तो आईसोबत निघून गेला. मेघना त्याला जाताना पाठमोरा बघत होती. खरंच जबरदस्त पर्सनॅलिटी होती. तिने कार्ड समोर धरून त्यावर नजर फिरवली. विवेक राजमाने नाव आहे तर साहेबांचं, आर्मी ऑफिसर शोभतो खरा. तरी मी काय करू या कार्डचं? मी नाही फोन लावणार. पण असू दे, कार्ड राहिलं तर काही बिघडत नाही. मनातच बोलून तिने कार्ड वॅलेटमध्ये ठेवून दिले. आता बघूया पुढे. बाबा, एवढ्यात नाही मला लग्न करायचं. आता वयच काय आहे माझं? तुम्हाला एवढ्यात जड झाले का मी? तसं असेल तर सांगा. मेघना वैतागत बोलत होती. अगं हे काय बोलतेस बेटा, आई वडिलांना जड होतात का मुली? त्यामुळे लग्न करायचं असतं का मुलीचं? जगाची रीत आहे म्हणून काळजावर दगड ठेवून दुसऱ्याकडे सोपवायच्या असतात. काय वाटतं असतं कन्यादान करताना? आई वडील झाल्याशिवाय नाही कळणार, रमेशराव म्हणाले. बाबा, मला तसे नव्हते हो म्हणायचे, पण बघा असं अचानक लग्न, असंच कुणीही येतो आणि मागणी घालतो म्हणजे काय? असंच अनोळखी घरात जाऊन रुजायचं असतं मुलींना. सासरच्या लोकांना आपलंसं करायचं असतं, नवीन नातं निर्माण करायचे असतात, सुशीलाबाई म्हणाल्या. आणि फार छान वाटला विवेक मला. शिवाय मोठ्या हुद्द्यावर आहे. शोधायला गेलो तर एवढं छान स्थळ मिळणार नाही. महत्त्वाचे म्हणजे ते स्वतः आलेत विचारायला, नाहीतर आपल्याकडे मुलीच्या आईवडिलांना खेटे घालावे लागतात मुलांच्याकडे, रमेशराव म्हणाले. तुम्हाला तासाभरात काय कळला त्याचा स्वभाव? मेघना म्हणाली. माणूस कळायला कधी तासभरही पुरेसा असतो तर कधी आयुष्य अपुरे पडते, रमेशराव म्हणाले. आणि आम्ही कुठे आत्ताच लग्न लावून देतोय तुझं? तू भेट त्याला, बोल त्याच्याशी. तुला आवडला तरच गोष्ट पुढे नेऊया आपण, आणि लग्न वर्षभरानंतर केलं तरी चालेल, म्हणाला विवेक. रमेशराव तिला समजावत म्हणाले. मला अजून होकार की नकार माहीत नाही आणि हा लग्न कधी करायचं हे पण ठरवून मोकळा झाला. अगं तू आवडलीस त्यांना. आम्ही तुझं लग्न कुठे दुसरीकडे ठरवू नये म्हणून त्याने मागणी घालून ठेवली आहे बस. पण तुझं मत महत्त्वाचं आहे. मी त्यांना तसं स्पष्टच सांगितले. मुलगी हो म्हणाली तरच गोष्ट पुढे जाईल. हे बरं आहे म्हणे माझं मत महत्त्वाचं. मला तर लग्नच करायचं नाही आहे, तरी गळ घालताच आहात ना?
लग्न तर करावंच लागेल, हा नाही तर दुसरा कुणीतरी. तसं मला ते तुमच्या चुलत बहिणीच्या पोराचं स्थळ जास्त ठीक वाटतंय. तिथेच बघा ना जमलं तर. हिचा काय कधीही नाहीचा पाडाच असणार, सुशीलाबाई म्हणाल्या. कोणती चुलत बहीण आणि हे स्थळ कधी आलं? मेघना आश्चर्याने म्हणाली. अगं तुझी रुक्मिणी आत्या तिच्या मुलासाठी विचारत होती. तो पण बँकेत आहे नोकरीला, सुशीलाबाई म्हणाल्या. तो चष्मीस संजय दादा? ई, मी नाही लग्न करणार हा त्याच्याशी. किती बावळट आहे तो. त्याला कुणी नोकरी दिली बँकेत तेच कळत नाही मला, मेघना म्हणाली. ए, काही बावळट बिवळट नाही तो, अभ्यासू आहे म्हणून चष्मा लागला. मला तर बाई हे स्थळ आवडलं. तसंही आत्या आहे म्हणजे सासूरवास पण नसणार आहे, समजून घेईल तुला. ए नाही हा आई, अजिबात विचार करायचा नाही संजय दादाचा. तसंही मी त्याला दादा म्हणते लहानपणीपासून. कुणी लग्न करतं का दादासोबत? काहीही तुमचं, मेघना म्हणाली. आत्तेभाऊ आहे तो तुझा, आणि पद्धतच आहे आत्ते घरी भाजी द्यायची, सुशीलाबाई वैतागत म्हणाल्या. तिला समजावणं एवढंही सोपं नव्हतं. मग विवेकचा विचार कर ना, तो बऱ्याच पटींनी चांगला आहे संजयपेक्षा, रमेशराव म्हणाले. नको हो, मिलिटरीमध्ये आहे तो, उगाच जीवाला घोर नको, उद्या काही कमी जास्त झाले तर, सुशीलाबाई म्हणाल्या. रोज काय लढाया होतात का? कधीतरी होतात, आणि त्यांच्या हाताखाली फौज असते, क्वचितच जातात ते. त्यांच्या आईवडिलांनी असाच विचार केला आणि मुलांना पाठवलंच नाही तर कसं होणार देशाचं, सांग ना, रमेशराव म्हणाले. हे मात्र बरोबर बोलताय तुम्ही बाबा, मेघना म्हणाली. मग तुला पसंत आहे ना विवेकचं स्थळ? रमेशराव म्हणाले. नाही, अजून ठरवलं नाही मी, पण संजय दादा अजिबात नको हा आई, विचार पण करायचा नाही. विवेकचा केला तर चालेल ना, बाबा म्हणाले. दादाला विचारा ना एकदा काय म्हणतोय ते, मेघना म्हणाली. हो ग, त्याला विचारणारच आहे. तो आला की रीतसर बघण्याचा कार्यक्रम करू आपण. त्यांच्या घरचे इतरही मंडळी येतील ना बघायला. पण तू एकदा भेटून बघ ना, कसा वाटतो स्वभाव ते कळेल, रमेशराव म्हणाले. ठीक आहे, मी विचार करून सांगते, मेघना असे बोलून आत निघून गेली. तुम्ही जास्तच सूट देत आहात मुलीला, असं नाही वाटत तुम्हाला? काय म्हणतील लोक, असं लग्नाआधी मुलाला भेटणं बरं दिसतं का? सुशीलाबाई म्हणाल्या. आणि तुमच्या चिरंजीवांनी प्रेमविवाह केला ते चालतं ना तुम्हाला? मला माझ्या मुलीवर विश्वास आहे, ती काही वेडंवाकडं वागणार नाही. जमाना खूप बदलला आहे सुशीला, आपल्यालाही थोडं बदलावं लागणार ना. काय हरकत आहे लग्न व्हायच्या अगोदर मुलामुलींनी एकमेकांना जाणून घेतलं तर? स्वभाव कळतील एकमेकांचे, आणि नाही वाटलं पटण्यासारखं तर आत्ताच निर्णय घेता येईल, रमेशराव म्हणाले.
हो, पण आपण गावात राहतो. या शहरी पद्धती इथे चालणार आहेत का? गावात राहतो म्हणून विचार मागासलेलेच असायला पाहिजे असं आहे का? आपल्या मुलाच्या आंतरजातीय विवाहाला मान्यता दिलीच ना आपण. मुलगी तर असं काही करत नाहीये, रमेशराव म्हणाले. ठीक आहे, होऊ द्या तुमच्या मनासारखं. पण ही महानंदा आहे का तयार ते बघा आधी. त्याची काळजी तू नको करूस, मी समजावतो तिला. दूर जायच्या विचाराने हळवी झाली, नाहीतर विवेकसारखा मुलगा तिला आवडणार नाही असं कसं होणार? बघच ती जीव ओवाळून टाकते की नाही त्याच्यावर, रमेशराव म्हणाले. तसं झालं तर छानच आहे. तरीही हे स्थळ आर्मीवाल्याचं, मन मानत नाही माझं. सुशीला, नको जास्त विचार करू. ठीक आहे, तुम्ही म्हणताय तर. मेघना रात्री बराच वेळ विचार करत होती. बाबांनी म्हटलेलं तसं पटलं होतं तिला. तरीही एवढ्यात लग्नाचा विषय नकोच होता. राहून राहून विवेकचा चेहरा समोर यायचा. ती कूस बदलत होती, पण झोप काही येत नव्हती. उद्या आरतीसोबत बोलू म्हणून तिने तो विचार बाजूला सारला. बऱ्याच वेळाने तिला झोप लागली. दुसऱ्या दिवशी मधल्या लंच ब्रेकमध्ये आरती आणि मेघना दोघी वेगळ्या जाऊन बसल्या. तू कधीपासून एवढं टेन्शन घ्यायला लागलीस? आरती म्हणाली. टेन्शन घेण्यासारखी गोष्ट असली तर घेणारच ना. आंब्याच्या झाडावर चढण्याइतकं सोपं आहे का लग्न करणं? मेघना म्हणाली. तुला झाडावर चढण्याचा सराव झाला म्हणून सोपं वाटतं. मला तर झाडावर चढणं जास्त कठीण वाटतं. त्यापेक्षा लग्न सोपं वाटेल मला, आरती म्हणाली. तुझ्यावर अजून वेळ आली नाही ना म्हणून बोलतेस. आली नाही म्हणजे काय? येणारच आहे ना आज ना उद्या. मला काय घरी बसवून ठेवणार आहेत की काय? त्यांच्या कानाखाली मारलीस तेव्हा तर नाही घाबरलीस एवढी, आता कशाला घाबरतेस? आरती म्हणाली. म्हणूनच तर जास्त भीती वाटते. कदाचित बदला घ्यायला तर नसेल ना लग्न करत? ए, काहीतरीच तुझं. एवढ्या लहान गोष्टीचा बदला घ्यायला कुणी लग्न करतं का? आणि परवा आपल्याला मदत पण केली ना त्यांनीच, तेव्हाच नाही म्हटलं असतं मदत करायला. हो, तू म्हणतेस तेही बरोबरच आहे. खरंच आवडली असेल का मी त्यांना? का लग्न करायचंय त्याला माझ्याशी? मेघना विचार करत म्हणाली. तुला कार्ड दिलं ना त्याने, फोन कर आणि विचार. तू मेघना आहेस, असा पळपुटा ससा बनून राहू नकोस. तुला नाही शोभत ते, आरती म्हणाली. अरे हो ना, मी विसरलेच होते. मी मेघना आहे. तरीही कधी असं कुणासोबत बोलायचा प्रसंग नाही आला ना. पाहिजे तर कुणाची कॉलर धरायची असली तर ते सोपं वाटतं मला. कठीण आहे बाई तुझं. पस्तावेल तो बिचारा तुझ्याशी लग्न करून. ओंजळभर पाणी शोधेल जीव द्यायला, आरती वैतागत म्हणाली. मेघना डोळे तिरपे करून तिच्याकडे बघत होती.
असं काय बघतेस? सोड आता ही भाषा कॉलर धरायची. तुला ना खरंच आर्मीमध्ये पाठवायला पाहिजे. तिथे बरं असतं, मारामारी जमेल तुला चांगलं. असं म्हणतेस? मला पण आवडतं गं, पण मुलींना जास्त स्कोप नाही ना त्यात म्हणून, मेघना छोटा चेहरा करत म्हणाली. आधी त्या आर्मीवाल्याला फोन लाव आणि बोल त्याच्याशी. आर्मीमध्ये जायला? नाही गं, लग्न ठरवायला. आता स्थळ चालून आलंय आणि कुठे आर्मीमध्ये दाखल व्हायचा विचार करतेस? आरती म्हणाली. बरं, कॉलेज सुटल्यावर करते, मेघना म्हणाली. मेघनाने कॉलेज सुटल्यावर विवेकला फोन लावला. आरती होतीच सोबत. एका रिंगमध्ये त्याने फोन उचलला. हॅलो, तिकडून आवाज आला. हॅलो, मी मेघना मोहिते. ओळखलं का? हो हो, ओळखलं, बोल ना. तुम्ही फोन करायला सांगितलं ना मला, तुम्हीच बोला, मेघना वैतागून बोलली. असं म्हणतेस? बरं, काय विचार केलास माझ्या प्रस्तावाचा? प्रस्ताव? अगं लग्नाचा काय ठरवलं? विवेक म्हणाला. अजून माझं काही तसं ठरलं नाही. बाबा म्हणाले एकदा भेटून घे आणि नंतर ठरव, म्हणून मी फोन केला. अच्छा, म्हणजे तुला भेटायचं आहे तर मला? विवेक गालात हसत म्हणाला. ते बाबा बोलले म्हणून, मेघना म्हणाली. चालेल, कुठं भेटायचं? माझ्या कॉलेजच्या जवळपास. मी जास्त लांब नाही जाऊ शकत, मेघना म्हणाली. चलो हम ही आ जाते हैं आपसे मिलने के लिए, इतना तो करना ही पडेगा, विवेक हसत म्हणाला. ठीक आहे, कधी येणार ते कळवा. उद्याच भेटूया ना, माझ्या सुट्ट्या संपतील थोड्या दिवसात, उगाच वेळ कशाला, विवेक बोलला. दोघांनी भेटण्याची वेळ ठरवली. मेघनासोबत आरतीही असणार होती. विवेक फार आनंदात होता, पण मेघनाला मात्र विवेकबद्दल अजूनही फारसं काही वाटत नव्हतं. आरती तिला उद्या हा ड्रेस घाल, अशी तयार हो म्हणून इन्स्ट्रक्शन देत होती. अगं वेडी आहेस का? आपण कॉलेज सुटल्यावर जाणार आहोत त्याला भेटायला. कॉलेजमध्ये अशी तयार होऊन जायचं का मी? आणि मी जशी आहे तसंच त्याने बघितलं तर बरं होईल. तयारी करून तर होतीच मी लग्नात, मेघना बोलली. ठीक आहे, बाकी तयारी नको करूस, पण ड्रेस तरी चांगला घाल, आरती म्हणाली. मेघनाने आईबाबांना कल्पना दिली होती विवेकला भेटायची. दुसऱ्या दिवशी आरतीच्या सांगण्यावरून तिने छानसा ड्रेस घातला. केसांची नेहमीप्रमाणे वेणी घातली. चेहऱ्यावर फक्त नेहमीचं क्रीम आणि पावडर. तरीही मेघना फारच छानच दिसत होती. तीन वाजता भेटायचं ठरले होते. विवेकने एका रेस्टॉरंटचा पत्ता पाठवला. त्या दोघी तिथेच चालल्या होत्या.
मेघना, मी काय करणार तुमच्या दोघांमध्ये बसून? मी तोपर्यंत माझी थोडी खरेदी करायची आहे ती तरी करून घेते, आरती म्हणाली. गप्प बस, माहीत आहे मला माझ्याशिवाय तू किती खरेदी करतेस. मुकाट्याने सोबत राहायचं माझ्या, मेघना म्हणाली. अगं पण मला किती अनकम्फर्टेबल वाटेल तुमच्या दोघांसोबत, आरती म्हणाली. काही वाटत नाही, मी काही प्रेमाचं गुलूगुलू बोलायला जात नाही आहे. ती आरतीचा हात धरून तिला आतमध्ये घेऊन गेली. विवेक बाहेरच त्यांची वाट बघत उभा होता. मेघना स्कूटी घेऊन आली तेव्हा त्याचं तिच्याकडे लक्ष होतं. तिने स्टाईलमध्ये स्कूटी पार्क केली. दोघींचं काहीतरी बोलणं चाललेलं. विवेक दूर असल्याने त्याला ऐकू आला नाही. मेघना हात धरून आरतीला ओढत नेत होती. त्या दोघींची दोघींचे विवेककडे लक्षच नव्हते. त्या दोघी आत जाऊन अवतीभवती बघत होत्या. विवेक काही दिसला नाही. त्यांनी एक रिकामा टेबल बघितला आणि बसून घेतलं. येऊन राहायला काय झालं? आता वाट बघत बसायची का याची? मेघना पुटपुटत बोलली. तेवढ्यात विवेक तिला आत येताना दिसला. क्रीम कलरचा टाईट शर्ट आणि ब्लॅक जीन्स, डोळ्यांना गॉगल. त्याची पर्सनॅलिटी अगदी उठून दिसत होती. मेघना त्याच्याकडे बघतच राहिली. अगदी हिरोसारखा दिसत होता. आर्मीमध्ये कसरत करून त्याचं पिळदार शरीर अगदी उठून दिसत होतं त्या टाईट शर्टमुळे. विवेक त्यांच्याजवळ आला, हसून हॅलो म्हणाला आणि मेघनाच्या समोरच्या खुर्चीवर बसला. तो इतक्या जवळ बसल्याने मेघनाला वेगळंच काहीतरी वाटत होतं. आरती तिथून दुसरीकडे जाऊन बसतो म्हणून चुळबुळ करत होती. मेघना तिला हात धरून इथेच बस म्हणून सांगत होती. विवेकचं सगळं लक्षात येत होतं. अगं तू बसलीस इथे तरी चालेल. सॉरी, मला नाव माहीत नाही तुझं, विवेक आरतीला म्हणाला. मी आरती, आम्ही दोघी बेस्ट फ्रेंड आहोत, आरती म्हणाली. हो, ते आलंय माझ्या लक्षात. तो आता आरतीसोबत चांगल्या गप्पा मारत होता. त्याने दोघींना विचारून नाश्त्याची ऑर्डर दिली. तर आजचा भाग इथपर्यंतच. भेटूया पुढच्या भागात लवकरच. तोपर्यंत आमच्या या भागाला लाईक आणि कॉमेंट्स करायला विसरू नका आणि अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. धन्यवाद.